Shri Swami Samarth. मी वैशाली आपलं माझ्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे औदुंबर प्रदक्षिणा चे फायदे. निय पहिला नियम, औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होत होऊन एकाग्रता वाढते. दुसरा, एकाग्रता वाढल्याने आत्म आध्यात्मिक प्रवास सुकर होतो. तिसरा, औदुंबर वृक्षाच्या बुडा बुडाशी साक्षात श्री अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांच्या आशीर्वाद प्राप्त होतात. चौथा, बाहेरील बाधा, हृदय विकार यावर रामबाण उपाय म्हणजे श्री औदुंबर प्रदक्षिणा. पाचवा, औदुंबर प्र हा कल्पवृक्ष आहे. श्री मुखातून आलेल्या जी अडलेली अशक्य कामे ही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा करावी. सहावा, औदुंबर प्रदक्षिणा कमीत कमी बारा मिनिटे करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजची माहिती औदुंबराची कशी होती ती नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा करायला विसरू नका. धन्यवाद.